नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीराने आता सत्यावरती फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केलेला असतो. तेव्हा सत्या आता वरती फॅनकडे बघून त्या पाकळ्या खूप छान अशा पडत असतात. त्याच वेळेस सत्याही खुश होतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू हे समद करायसाठी तर फॅन चालू करायचा होता ना, का बरं? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही माझ्या फॅमिलीला इथे बोलावलं, त्यांना एवढा मान दिला, खरंच खूप भारी वाटलं मला, म्हणून तुमच्यासाठी हे सगळं होतं. पण आता खूप थंडी वाजायली हा, मी फॅन बंद करते. आता लगेच मीरा पटकन फॅनचं बटन बंद करतात सत्या लगेच आता खुर्ची घेतो आणि मीराचा हात पकडून तिला त्या खुर्चीवरती बसवतो. त्याच वेळेस तो आता मीराजवळ खाली बसतो आणि मीराचा हात हातात घेऊन म्हणू लागतो, खरंच धूमकेतू आज हा दिवस फक्त तुझ्यामुळे आलाय बरं का. आज तुझ्यामुळेच बाप हा केस जिंकलाय आणि आज हा आनंदाचा दिवस आपण साजरा केला. तेवढ्यात आता मीराला आठवतं की तिला सत्याला thank you म्हणायचं असतं. तिने आता स्वतःच्या हातावरती thank you असं लिहिलेलं असतं. त्याच वेळेस मीरा पटकन हात वरती करते. तेव्हा सत्या घाबरतो आणि बाजूला होतो आणि म्हणू लागतो, अगो धूमकेतू असं काय करायली तू, तू मला मारतेस का, मला तू मारणार आहे का धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो. आता लगेच ती आपला चेहरा त्या हातांनी झाकून घेते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू असं काय करायली तू, मला बी हात आहे बरं का, मी पण माझा चेहरा झाकू शकतो, नेमकं म्हणायचंय काय तुला सांग की. तेव्हा लगेच मीरा आता पटकन आपले तळहात दाखवते. त्यावर आता मीराने thank you असं लिहिलेलं असतं. तेव्हा सत्या मात्र धूमकेतूकडे बघतो आणि खूपच खुश झालेला असतो. दोघेही आता एकमेकांकडे बघून हसत असतात. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इथे देविका आता आरशासमोर बसून आपला मेकअप करत असते. त्याच वेळेस पाठीमागनं पंकज येतो आणि देविकाचे डोळे बंद करतो. तेव्हा देविका त्याला पटकन ओळखते. मग आता पंकज लगेच नाराज होतो आणि म्हणू लागतो, देवी तू पण ना लगेच ओळखते, कसं काय ओळखलं? मग लगेच आता देविका म्हणू लागते, माझा नवरा पंकज आहे तू, मी तुला ओळखणारच ना. अरे पण या टायमाला तू घरी काय करतो, तू का घरी आलाय पंकज? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं आज एकच व्हिजिट होती ना, ती मारली आणि लगेच घरी आलं. कसं आहे ना म्हटलं, आज माझी देवी डार्लिंग घरी आहे माझी बायको, मग मी काय करणार ना तिकडे, म्हणून म्हटलं चला आजचा टाईम घरीच घालूया, हो की नाही? असे म्हणून आता पंकज लगेच देविकाला आपल्या जवळ घेतो. त्याच वेळेस देविकाला आठवतं की याला मी तिकीट्स काढायला सांगितले होते, पण हा दररोज नाहीच म्हणतोय, नाही नाही आज याला मला सांगावंच लागेल. तेव्हा देविका लगेच आता पंकजवरती रागवते आणि म्हणू लागते, पंकज अरे तुझ्याकडे वेळ होता ना, मग तू तिकीट्स का काढली नाही आपली? तेव्हा पंकज आता मुद्दामहून नाटक करू लागतो आणि म्हणू लागतो, कसली तिकीट देविका, अगं कशाबद्दल बोलते तू? आता देविकाला राग येतो. त्याच वेळेस ती रुसते आणि म्हणू लागते, पंकज तुझं आता अति झालंय, तुला खूपदा सांगून झालंय पण तू ऐकतच नाही. मग लगेच पंकज आता तिथे कॉटवरती बसतो आणि देविकाकडे बघून हसत असतो. त्याच वेळेस आपल्या खिशातनं तो मालदीवला जाण्याची तिकीट काढतो आणि देविका समोर धरतो. आता मात्र तिकीट्स काढलेली बघून देविका खूपच खुश होते आणि म्हणू लागते, वा पंकज, म्हणजे तिकीटचं काम झालं तर आता आपण फिरायला जाणार. वाव पंकज, खरंच खूप भारी, असे म्हणून पंकजला लगेच देविका आता पटकन मिठी मारते. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, थांब देविका, अजून तुझ्यासाठी एक खूप भारी सरप्राईज आहे बरं का. आता लगेच आपल्या ऑफिसच्या बॅगमधनं उरलेले पैसे घेतो पंकज आणि देविकाच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, देवी डार्लिंग, हे बघ माझा उरलेला पगार आज तुझ्या हातात, तुला हवं ते घे बरं का तू. आता देविका खूपच खुश होते आणि म्हणू लागते, खरंच पंकज, तू एवढे सगळे पैसे माझ्याकडे दिले, मला खूप भारी वाटले आज पंकज. आता पुन्हा देविका इथे पंकजला मिठी मारते. त्याच वेळेस पंकज मनाशीच म्हणू लागतो, काही झालं तरी देविकाला हे समजायला नको की हे पैसे मी मम्माकडून चोरलेत म्हणून, जर तसं झालं तर खूप अवघड होईल. नाही नाही, मी हे देविकाला कधीच समजू देणार नाही. तर इथे आता निरूपा आपल्या रूममध्ये बसलेली असते. त्याच वेळेस आता तिला सुजित कुमारचा फोन येतो. आता निरूपा बघते कुणाचा फोन येऊ लागला का. त्याच वेळेस आता सुजित कुमारचं नाव बघताच आता निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच तिला सुजित कुमारचं पाठीमागचं बोलणं आठवतं. सुजित कुमार म्हणालेला असतो, मी एकदा फोन लावतो, दुसऱ्यांदा फोन लावतो आणि वाट बघत असतो फोन उचलतो की नाही. माझे कस्टमर नेहमी सांगत असतात माझा फोन सायलेंटवर असतो त्यामुळे उचलला नाही, असं झालं तसं झालं. मग मी एकदा वाट बघतो, दुसऱ्यांदी वाट बघतो, तिसऱ्यांदाही वाट बघतो, पण चौथ्यांदा हा सुजित कुमार वाट लावून टाकतो. एवढं मात्र लक्षात आहे ना. हे सगळं काही बोलणं तर निरूपाला आठवू लागतो. तेव्हा निरूपा आता पटकन लगेच सुजित कुमारचा फोन उचलते आणि मग लागते, हो बोला ना सुजित कुमारजी, फोन केला का तुम्ही, काय काम होतं? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, वहिनी कशी तिकडे हवा पाणी, सगळं काही ठीक आहे ना, तुम्ही जेवलात का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो म्हणजे ते. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, जेवला नसाल ना तर असा ढेकर येईपर्यंत जेवून घ्या, टम्म पोट फुगेपर्यंत जेवून घ्या. कसं आहे ना, मी 2 दिवसात तुम्हाला घराबाहेर काढणार आहे ना, मग तुम्हाला जेवायला मिळतंय की नाही ते सांगता येणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, या सगळ्याची गरजच पडणार नाही ना. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, हो ना, मग 2 दिवसात हप्ता भरण्याची वेळ आली, आता मी पुन्हा फोन करणार नाही, डायरेक्ट तुमच्या घरला येणार, त्यामुळे मला यावेळेस रोकडा रक्कम पाहिजे म्हणजे पाहिजे, नाहीतर तुम्हाला मी घराबाहेर काढणार म्हणजे काढणार. आता निरूपा म्हणू लागते, नाही हो, या सगळ्याची गरजच पडणार नाही, असे म्हणून आता ती पुढे काही बोलणार ते सुजित कुमार फोन कट करतो. आता निरूपा म्हणू लागते, हॅलो, अहो फोन कट पण केला, हा माणूस पण ना खूप डेंजर आहे. नाही नाही, माझ्याजवळ जेवढे 1 लाख आहेत ना तेवढे मी या माणसाला आत्ताच्या आत्ता नेऊन देते. म्हणजे कसं आहे ना, एवढे पैसे नेऊन दिल्यानंतर हा माणूस शांत तरी बसेल किंवा मग घरी तरी येणार नाही. जर तो माणूस घरी आला तर सगळ्यांना समजेल, त्यापेक्षा मी पटकन पैसे नेऊन देते, असे म्हणून निरूपा आता पटकन कपाटाजवळ जाते आणि आता ड्रॉवर उघडून बघू लागते तर त्यात पैसेच नसतात.
निरूपाला तर धक्काच बसतो. मी तर पैशांचं पॉकेट इथेच ठेवलं होतं, मग कुठे गेलं असेल पॉकेट? कोणी घेतलं असेल का? आता तिला खूप सारे प्रश्न तयार झालेले असतात. तेव्हा मात्र निरूपा आता अस्ताव्यस्त कपाट करू लागते. सगळे कपाटातले कपडे इकडे बाहेर कॉटवरती फेकत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, अगं निरूपा काय झालंय, काय एवढा सगळा पसारा करते, अगं असे कपडे फेकझोक का करते निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो इकडे मी काल पैशाचं पॉकेट ठेवलं होतं या ड्रावरमध्ये, पण तिथे दिसतच नाहीये कुठे. तेव्हा सुधाकर भाऊंना ती आता विचारू लागते, तुम्ही घेतलं होतं का, तुम्ही ठेवलंय का कुठे? त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं ते पैसे मी तुझ्याकडे ठेवायला दिले होते, मग मी कशाला घेईल आणि मी तुला विचारणारच ना, मी नाही घेतले आणि एवढी घाबरू नको, असेल इकडे तिकडे कुठेतरी ठेवलं असेल, तुझ्या लक्षात नसेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही ना हो, असं कसं लक्षात राहणार नाही, काल तर ठेवलं मी आणि मी इकडेच ठेवलं होतं, पण सगळीकडे शोधलंय हो, बघा ना सगळं कपाट मोकळं केलंय पण सापडतच नाही. मी ना कुणाला तरी विचारते, बाहेर कुणी घेतले तर नसतील ना, मी पटकन जाते. असे म्हणून निरूपा तर धावतच हॉलमध्ये येते. आता मात्र ती पंकज देविकाला आवाज देऊ लागते. तिच्या पाठोपाठ सुधाकर भाऊही आता घाबरलेले असतात आणि तेही हॉलमध्ये येतात. तेवढ्यात आता पंकज आणि देविका ही रूममधनं बाहेर आलेले असतात. कसला आवाज येतोय, आई काय आरडाओरडा करतायत बघण्यासाठी. त्याच वेळेस निरूपा आता पंकजला विचारू लागते, पंकज काल जे मी पॅनल्टीचे 1 लाख रुपये माझ्या कपाटात ठेवले होते ते बघितलेस का तू? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही नाही मम्मा, मी कशाला बघेल आणि मला कुठे माहीत असणार आहे तू कुठे ठेवले कुठे नाही. आता देविका ही पंकजच्या होला हो मिळवू लागते. तेवढ्यात आता लगेच सत्या आणि मीरा ही रूममधनं घाईघाईत बाहेर आलेले असतात. आता मीरा बाहेर येताच बाबांना विचारू लागते, काय झाले बाबा, अहो काय झाले सांगा ना. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित मीरा काल जे पॅनल्टीचे 1 लाख रुपये मिळाले होते ना ते गायब झाले घरातनं, सापडतच नाहीये रे. तेव्हा आता निरूपा मात्र लगेच तिथे सोफ्यावरती बसते आणि रडू लागते आणि म्हणू लागते, सगळं काही संपलं आता, गेले ते पैसे. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही शांत व्हा आणि शांत विचाराने अगदी शांत डोक्याने शोधा बघू कपाट, नक्की सापडतील, तिथेच कुठेतरी असतील, असे कसे गायब होतील. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, गे तुम्हाला मूर्ख समजतेस का, अगं मी सगळं कपाट बघितलंय, कुठेच नाही सापडते, कोणीतरी लंपास केलेत पैसे, मला असंच वाटतंय. त्याच वेळेस आता मात्र सत्याच्या डोक्यात लगेच ट्यूब पेटते, पैसे चोरले असले म्हणजे तो फक्त पंकजच आणि त्यानेच बापाचे पैसे चोरले. तेव्हा सत्या लगेच आता पंकजकडे बोट करतो आणि म्हणू लागतो, पैसे जर गायब झाले असले तर ते या पुसक्याने चोरले आणि त्यामुळे या पुसक्याची झडती व्हायलाच पाहिजे. तेवढ्यात आता पंकज घाबरतो आणि मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, या सत्याचा डाऊट जर माझ्यावरती आला ना तर सगळं काही खापर माझ्यावरतीच फुटणार आहे, त्यापेक्षा मी पटकन मीराच्या भावावरती आरोप लावून टाकतो, म्हणजे कसं सगळे त्याच्याकडे लक्ष देतील, माझ्याकडे कोणीच लक्ष देणार नाही. तेव्हा लगेच आता पंकज इथे आपल्या मम्माजवळ बसतो आणि म्हणू लागतो, मम्मा अगं तू नीट विचार कर ना, काल तू कुठे पैसे ठेवले होते आणि काल कोणी आलं होतं का आपल्या घरात असं की ज्यांना पैशाची गरज होती, जे पाहुणे म्हणून आले होते, पण ते पैसे चोरूनच गेले असतील. आता निरूपाच्या डोक्यात लगेच मीराच्या भावाचं म्हणजे राजचं बोलणं आठवू लागतं. ताई मला कॉलेजची फी भरायची गं, पण सध्या आईकडे पैसेच नाही आहे, काय करू मी? आता तुला माहिती आहे ना ताई, जर फी भरली नाही तर परीक्षेलाही बसू देत नाही, बाहेर थांबावं लागतंय गं, त्यामुळे मला पैसे हवेत. आता हे सगळं बोलणं निरूपाला राजचं आठवलेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा आपले डोळे पुसते आणि मला लागते, हो एकच घर आहे इथे ज्यांनी इथे येऊन चोरी केली, आपल्या घरात येऊन या फुलवालीच्या घरच्यांनीच मग आपले पैसे चोरले असे आता निरूपा म्हणू लागते. आता मात्र मीराला वाईट वाटतं. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, काय बोलताय सासूबाई, अहो तुम्ही माझ्या घरच्यावरती चोरीचा आळ कसा लावू शकता? तेव्हा पंकज म्हणू लागतो, बरोबर, हिचा भाऊ चोर आहे, त्याला सवयच आहे ना चोरी करण्याची, आणि मला माहिती आहे आई त्यानेच तुझे पैसे चोरलेत बरं का. त्याच वेळेस आता सत्याला मात्र राग येतो. तेव्हा सत्या लगेच निरूपावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, निरूपा उगं तोंडाला येईल ते बोलू नकोस, तू काही तुझ्या घरचे चोर नाही आहेत सांगून ठेवतो. आता मीरा लगेच पटकन सत्याचा हात पकडते आणि त्याला शांत करते. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, नाही नाही मामा, तुझा डाऊट मला खराच वाटतोय, हा राज एक नंबर चोरटा आहे, त्यानेच चोरी केली असावी आणि त्याला माहीत होतं ना घरात पैसे भेटलेत म्हणून, आणि ते चोरण्यासाठीच तो प्लॅन करून आला असावा. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित शांत हो बघू तू, आणि पंकज उगाच नको ते आरोप लावू नको, त्यांच्यावरती आरोप लावण्यासाठी तुझ्याकडे काही पुरावे आहेत का? उगाच तोंडाला येईल ते कसं काय बोलू शकतोस तू? तेव्हा देविका म्हणू लागते, आई माझ्याकडे पुरावा आहे. आता सर्वजण देविकाकडे बघू लागतात. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, या मीराच्या भावाला आणि बहिणीला मी तुमच्या रूममधनं येताना बघितलंय काल संध्याकाळी. आता मात्र निरूपाला तर खात्रीच होते, नक्की यांनीच पैसे चोरले. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, देविका उगाच काही बोलू नको, आणि ते कशाला चोरतील पैसे, आणि तो त्याच्या बहिणीच्या घरला येऊन कधीही पैसे चोरणार नाही, माझा भाऊ चोर नाही आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो का, मग तुला एवढं झोमलं ना मीरा, मग जा तुझ्या घरच्यांना विचार की त्यांनी पैसे चोरले की नाही, आहे का तुझ्यात हिंमत एवढी, का मी विचारू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका तू त्या माणसांच्या नादी लागूच नको, अगं चोर घरानंच ते, त्यांचं घरानंच चोरटं आहे, तिच्या भावाने आधी पण पैसे चोरलेत ना. तेव्हा लगेच आता मीराला मात्र आपल्या घराबद्दल असं बोलणारा निरूपाचा खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई काय बोलायलाय तुम्ही? अहो मग खरं तर तसं पंकजने सुद्धा घरचे पैसे चोरलेत ना, मग तुमचंही घरानं चोरच झालं की. तेव्हा निरूपा आता लगेच उठून उभी राहते आणि मीरावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय गे आता तुझं तोंड उघडलं का, आता चुरू चुरू बोलायला लागली, मला ते काय बी ठाव नाही, मला आजच्या आज या सगळ्याचा निकाल लावायचा आहे आणि खऱ्या चोराला शिक्षा व्हायलाच हवी, असे म्हणून निरूपा आता रूममध्ये निघून जाते. आता सर्वजण निरूपाकडे बघत असतात. तर इथे निरूपा आता आपल्या रूममध्ये येते. आता लगेच रूममध्ये येताच आपला मोबाईल हातात घेऊन ती आता मीराच्या आईला फोन करते.
तेवढ्यात आता मधू बघते तर निरूपाचा फोन आलेला असतो. तेव्हा मधू पटकन आपल्या आईकडे देते आणि म्हणू लागते, अगं मीराताईच्या सासूबाईंचा फोन आहे, घे पटकन, काय म्हणतात बघ बरं. मग आता फोन उचलताच मीराची आई निरूपाला म्हणू लागते, नमस्कार ताई, कशासाठी फोन केला होता आज? त्याच वेळेस आता निरूपा ओरडते आणि म्हणू लागते, ए तुझा नमस्कार घाल तिकडे चुलीत, अगं ए तुझं तर पोरगं एखाद्या नक्षत्राला लाजवेल असं कार्ट जन्माला घातलंय तुम्ही, लाज नाही वाटत का तुम्हाला? पोरी तर आहेच नक्षत्रासारख्या, त्या इतरांना सतत गुंडाळतच असतात ना, इतरांच्या गळ्यात कसं पडायचं त्यांना गुंडाळून हे त्यांना चांगलंच जमतं, पण ते चोरटं पोरगं त्याला तर प्लॅनिंगच येते चोरी करण्याची, हो की नाही? त्याच वेळेस मीराची आई म्हणू लागते, अहो ताई तुम्ही काय बोलायलंय, मला काय बी समजेन असं झालंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए उगाच आता खोटेपणाचा आळ आणू नको, सांगून ठेवतो, लवकरात लवकर तुझ्या पोराला सांग माझ्या घरातले चोरलेले पैसे कुठे ठेवलेत. काल तुम्ही जे घरात आले होते ना तेव्हा तुझ्या पोराने माझ्या घरातनं 1 लाख रुपये चोरले, थोडे तिडके पैसे नाही येते, 1 लाख आहेत आणि प्लॅनिंग करूनच आला असेल ना इकडे पैसे चोरायला. तेव्हा लगेच आता मीराची आई मात्र रडू लागते आणि म्हणू लागते, अहो काय बोलायले ताई तुम्ही, माझा राज असा नाही आहे हो, तो पैसे चोरणार नाही आणि तो का करेल हे सगळं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते मला काय बी माहिती नाही, अर्ध्या तासाच्या आत मला माझे पैसे हवेत म्हणजे हवेत, आणि जर मला अर्ध्या तासाच्या आत माझे पैसे नाही दिले तर मी पोलिसांना बोलून तुमच्या त्या कार्ट्याला पोलिसांच्या ताब्यात देणं सांगून ठेवते, लगेचच्या लगेच मला माझे पैसे हवे, असे म्हणून निरूपा फोन बंद करते. त्याच वेळेस आता मधू आपल्या आईला विचारू लागते, अगं आई काय झालंय, तू का रडतेस आणि काय म्हणाल्या ते असं? तेव्हा लगेच राजही तिकडे आलेला असतो. त्याच वेळेस राज आता मधूला म्हणू लागतो, अगं मधू आई का रडायली, काय झालंय तिला? त्याच वेळेस आता लगेच मीराची आई डोळे पुसते आणि म्हणू लागते, राज तुझ्या एका चुकीमुळे अजून किती दिवस ऐकावं लागणार आहे ना काय माहिती. आता लगेच मधू म्हणू लागते, अगं आई पण सांग की आधी काय झालंय, काय बोलत होत्या त्या? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, अगं त्यांच्या घरात चोरी झाली, 1 लाख रुपये चोरीला गेलेत आणि त्यांनी सगळं आळ इथे राजवरती टाकलंय आणि बोलल्यात की अर्ध्या तासाच्या आत मला माझे पैसे हवेत, नाहीतर मी पोलिसांकडे कंप्लेंट करेल. तेव्हा लगेच राज म्हणू लागतो, काय बोलायलेत त्या, मी पैसे चोरलेच नाही आहेत आणि त्या असं कसं म्हणू शकतायत? नाही नाही नाही, उगाच दुसऱ्यावरती आरोप कसं लावू शकतायत त्या? तेव्हा मधू म्हणू लागते, हो त्यांना ना सवयच आहे आपल्याला बोलण्याची आणि आपण गरीब आहोत ना याचा फायदा घेतात त्या आणि म्हणूनच बोलतात आपल्याला, पण आपण ऐकून घ्यायचं नाही आई, त्यामुळे आपण लगेच निघूया आणि त्यांना सांगूया आपण काहीही केले नाही. तेव्हा लगेच आता मीराची आई, भाऊ आणि मधू तिघेही आता इकडे मीराच्या घरी निघालेले असतात. आता खाली सोसायटीत रिक्षेतनं उतरताच लगेच राज बोलू लागतो, चल मधू पटकन आपण त्यांना सांगूया आम्ही काही केले नाही. त्याच वेळेस मीराची आई त्या दोघांना थांबवते आणि म्हणू लागते, हे बघा तुम्ही तिकडे काय बी बोलणार नाही, आपण तुमच्या बहिणीच्या सासूरवाडीला आलो एवढं मात्र लक्षात ठेवा, जे काही बोलायचे ते मी बोलेन शांतपणे, त्यामुळे राज तिथे चिडचिड करायची नाही. तेव्हा राज म्हणू लागतो, ठीक आहे आई, तू म्हणशील तसं. आता निरूपा इथे रूममध्ये वाटच बघत असते.
सारखी हॉलमध्ये गरके घालत असते. कधी एकदा या फुलवालीचे घरचे येतील आणि त्यांना मी कसं खेचात घेऊन त्यांच्याकडनं पैसे काढेन असं तिला झालेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच मीराच्याही दरवाज्यात येताच निरूपाला म्हणू लागते, ताई येऊ का आम्ही आतमध्ये? तेव्हा लगेच आता निरूपा रागानेच त्यांच्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, या या या, मोकळ्या हाताने आलायत का माझे सगळे पैसे घेऊन आलायत आणि या चोराला पण बरोबर घेऊन आलात का? या या या. आता लगेच सर्वजण आतमध्ये येताच निरूपा म्हणू लागते, हा चोर कसा आला माझ्या घरात? का पुन्हा एखादा प्लॅन करून आलाय? अजून काहीतरी चोरायचं आहे का माझ्या घरातनं? आता राज मात्र शांत उभी असतो. त्याच वेळेस धावतच मीरा रूममधनं बाहेर येते आणि मीरा आपल्या आईला म्हणू लागते, अगं आई तुम्ही इकडे कशाला आलात? त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली गप्प बैस, उगाच तुझ्या भावाला पाठीशी घालू नको आणि तुला जर याला पाठीशी घालायचंच असेल ना तर या घरातनं लगेच निघायचा, आमच्या घरात हे सगळं खपून घेणार नाही, चोरटे कुठले, लगेचच्या लगेच मला माझे पैसे हवेत. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे निरूपाने आता पोलिसांना बोलावलेलं असतं. तेव्हा निरूपा आता पोलिसांना म्हणू लागते, हे जेव्हा घरात आले होते ना तेव्हाच माझे पैसे चोरीला गेलेत आणि माझा संशय या राजनीच पैसे चोरलेत. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाद झालं सासूबाई, अहो आम्ही गरीब माणसं जरी असलो ना तरी आम्ही स्वाभिमानी, आम्ही चोर नाही, त्यामुळे मी तुम्हाला चॅलेंज देते, लवकरात लवकर मी खरा चोर शोधून नाही काढला तर नावाची मीरा नाही. आता मात्र आपल्या घरच्यावरती लावलेल्या चोरीचा आळ मीरा कसा खोटा ठरवणार आणि फुसक्या पंकजची चोरी कशी पकडून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.